नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चविष्ट असं चिकन फ्राय आणि tambda Rassa याची रेसिपी बघणार आहोत. तर श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे, तर या माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही चिकन फ्रायची रेसिपी एकदा नक्की करून बघा. तर चिकन फ्राय करण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण चिकनला अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे चिकन मॅरिनेट वगैरे करण्याची अजिबात गरज नाही आहे, लगेचच हे आपण चिकन फोडणीला घालणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर एक भांडं तापत ठेवलेलं आहे व यामध्ये आता मी पाववाटी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक लहान कांदा चौकोनी चिरून टाकायचा आहे. कांद्यावर थोडीशी हळद टाकायची. कांद्याचा थोडासा रंग गुलाबी झाला की यामध्ये आता एक छोटा टोमॅटो बी टाकलेला आहे. हा टोमॅटो देखील आपण थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते चिकन मी आता घालणार आहे. सर्व चिकन आता यामध्ये आपण टाकूया. हे चिकन देखील आता आपण तेलामध्ये 1-2 मिनिटासाठी मध्यम गॅसची फ्लेम करायची आहे व हे चिकन चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवायची आहे. चिकनचा थोडासा इथे रंग बदललेला दिसेल तर 2 मिनिटं आपण हे चिकन अगदी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं मी पाव चमचा मीठ टाकणार आहे. आपण सुरुवातीला देखील अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, त्यामुळे थोडंसंच अगदी मीठ घालायचं आहे. हे मीठ एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावर मी एक झाकण ठेवणार आहे व या झाकणावर थोडंसं आपण एक ग्लासभर पाणी घालणार आहोत. हे पाणी गरम झालं की आपण रशासाठी हे पाणी चिकनमध्ये घालायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मटण शिजवतो त्याचप्रमाणे आपण हे गरम पाणी भांड्यावर करून ताटलीमध्ये करून चिकनमध्ये ओतत राहायचं आहे. तर चिकनला मिठामुळे स्वतःचं असं पाणी सुटतं, ते थोडंसं पाणी आटलं की यामध्ये आपण ताटलीवरचं गरम पाणी घालायचं आहे. ही स्टेप आपल्याला चिकन जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत करायची आहे. तर मटणाप्रमाणे चिकनला जास्त वेळ लागत नाही, तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन शिजतं. चिकन शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं फक्त लागतात. तर आता आपण नंतर जे पाणी घालणार आहे ते मी येथे एकदमच घालणार आहे. तर मला जेवढा रस्सा हवा आहे तर मी 2 ग्लास इथे गरम पाणी वेगळ्या भांड्यामध्ये गरम करून एकदमच घातलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे गरम पाणी घालायचं व हे चिकन आपण चांगलं 10 मिनिटासाठी झाकून किंवा पूर्ण शिजेपर्यंत चिकन आपण हे चांगलं व्यवस्थित झाकून असं शिजवून घ्यायचं आहे. तर यासाठी आपण लागणारा जो मसाला आहे तो बघूया. तर मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं भाजलेलं आहे, 4 चमचे भाजलेले तीळ, 2 इंच आलं व 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. खड्या मसाल्यामध्ये 4 हिरवे वेलदोडे, 2 दालचिनीचे तुकडे, 2-4 लवंगा व 1 चमचा जिरे आहेत.
इथे मी एक कांदा असा गुलाबी भाजून घेतलेला आहे, तो देखील घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व 2 चमचे फक्त इथे मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. तर रस्सा आपला एकसारखा व्हावा यासाठी थोडीशी फुटाण्याची डाळ आपण इथे वापरणार आहोत. तर चिकन चं अळणी जे असतं ते खूप असं पातळ असं निघतं, तर त्यामुळे इथे आपण फुटाण्याच्या डाळीचा वापर करायचा आहे. आता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत, तर आपण चिकन शिजले का ते चेक करूया. चिकन आता हे व्यवस्थित अगदी शिजलेलं आहे. अगदी चिकन जास्त वेळ देखील शिजवायचं नाही, नाहीतर ते हाडापासून अगदी वेगळं असं होतं. चिकन हे आपलं असं छान आता शिजलेलं आहे. तर आता आपण हा मसाला जो बारीक केलेला आहे तो मी इथे पूर्ण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. थोडासा हा जाडसर असा मसाला आहे, तर हा फ्राय चिकनला थोडासा जाडसर मसाला येतो लागतो. तर यातीलच थोडासा मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे व रशासाठी आपल्याला पूर्णपणे अशी बारीक पेस्ट या मसाल्याची करून घ्यायची आहे. आता आपण रस्सा करूया. त्यासाठी मी गॅसवर एक छोटं पॅन असं तापत ठेवलेलं आहे व यामध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता मसाला भाजताना आपल्याला खूप तेल घालायचं नाही, अगदी 4 चमचे तेल बास होतं. तर हे तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण रशासाठी जो अगदी बारीक मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला आता घालायचा आहे. तर साधारण मी इथे पाव वाटी हा बारीक केलेला मसाला घातलेला आहे. थोडासा तो तेलामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकायची आहे. रशाला अगदी लाल भडक चांगला रंग येण्यासाठी मी 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे. आता यामध्ये कोल्हापुरी चटणी मी 3 चमचे टाकलेली आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही हे चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हा मसाला आता तेलामध्ये चांगला आपण परतून घ्यायचा आहे. चांगला परतला गेला की ते रशाला आपला कट देखील अगदी सुरेख येतो. तर अगदी 1-2 मिनिटांमध्येच चांगला मसाला भाजलेला आहे. हा आता आपण चिकनच्या अळणीमध्ये घालूया. तर चिकन एकीकडे हे उकळतच आहे, तर यात आपण जो भाजलेला मसाला आहे तो घालायचा आहे. एकदा सर्व मिक्स करून घेऊया. मी चिकन या रशामधलं चिकन हे बाजूला काढलेलं नाही आहे, तर अशामुळे ह्या तिखट मसाला घातल्यामुळे चिकनला देखील चांगली चव येते. त्यामुळे आपण 1-2 मिनटे उकळल्यानंतर यातील चिकन बाजूला काढणार आहोत. तर यामध्ये थोडासा मी कच्चा मसाला टाकलेला आहे 2 चमचे व 1 चमचा कच्ची चटणी अशी टाकलेली आहे न भाजता. यामुळे रशाला अगदी अप्रतिम अशी चव येते. तुम्ही देखील हे नक्की करून बघा. अशाप्रमाणे हा रसा आता आपण 1-2 मिनटं चांगला उकळून घ्यायचा आहे व यातील आता आपण चिकन बाजूला करून घेऊया. खूप वेळ उकळलं तर यातील चिकन हाडापासून पूर्णपणे वेगळं होतं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. आता हे चिकन आपण काढून घेऊया. रसाही आपला चांगला उकळलेला आहे.
तुम्ही बघू शकता इथे रशाचा रंग किती सुरेख आलेला आहे. अगदी लाल भडक व अगदी कमी तेल वापरूनसुद्धा भरपूर असा रशाला कट आलेला आहे व थोडीशी फुटाण्याची डाळ घातल्यामुळे रसा असा पानचट न होता अगदी एकसारखा असा मिळून आलेला आहे. फ्राय चिकन करण्यासाठी मी आता एका कढईमध्ये पाववाटी तेल गरम करून घेतलेलं आहे व यामध्ये आता एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. यावर आता पाव चमचा हळद घालायची आहे. चिकन फ्राय करण्यासाठी मी थोडासा 1-2 कांदे मी तळून घेतलेले आहेत व हे तळलेलं तेलच मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर कांदा आपला आता हा व्यवस्थित मंद गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आता आपला हा चांगला परतून झालेला आहे. फ्राय चिकनसाठी आपण जो जाडसर असा ओल्या खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे ते आता मी इथे पाववाटी घालणार आहे. फ्राय चिकनसाठी मसाला जास्त वापरायचा नाही. पाववाटी किंवा अगदी आणखीन 2 चमचे एवढाच मसाला हा इथे लागतो. खूप जास्त मसाला घालायचा नाही, नाहीतर ते चिकनचं सुकं होतं. तर फ्राय चिकनसाठी अगदी कमी मसाला लागतो. आता यामध्ये मी चांगला रंग येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे व 3 चमचे कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. चिकन शिजताना आपण व्यवस्थित मीठ घातलेलं होतं, तर आता फ्राय चिकनसाठी अगदी कमी मीठ वापरायचं आहे. आता आपण जे चिकन शिजवून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. अगदी फोलार हाताने आपण उलटण्याने हे चिकन परतून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर लावायचं नाही, नाहीतर हे चिकन अगदी पूर्णपणे असं मोडून जातं. तर अगदी फोलार हाताने आपण हे चिकन परतून घ्यायचं आहे. एकदा मसाला व्यवस्थित चिकनला कोट झाला की यावर आपण झाकण ठेवायचं आहे. दर एक एक मिनिटाने आपण हे चिकन परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्यातील पूर्णपणे ओलावा जात नाही, चिकन हे आपलं चांगलं असं फडफडीत तयार होत नाही, तोपर्यंत आपण एक एक मिनटं हे चिकन असं 2-3 वेळा चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला कमी तेल वाटलं तर रशावरचा अगदी थोडासा पाव वाटी कट मी इथे घातलेला आहे. रशावर खूप कट आहे त्यामुळे मी थोडंसं इथे कट घातलेलं आहे. आता हे चिकन तुम्ही बघू शकता अगदी असं खरपूस असं भाजलेलं आहे. मी 2-3 वेळा झाकण ठेवून दर 1 मिनिटाने हे चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यावर मी पाववाटी तळलेला कांदा घातलेला आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. आता ही कोथिंबीर आणि कांदा आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे झणझणीत आणि असं फडफडीत फ्राय चिकन तयार झालेलं आहे. अगदी स्वादिष्ट होतं.
तर तुम्ही श्रावण लागण्याआधी माझी ही रेसिपी घरी एकदा नक्की करून बघा. चिकनच्या खूप साऱ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजचे झणझणीत फ्राय चिकन आणि तांबड्या रश्श्याची रेसिपी तुम्हाला आवडली का ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.